नमस्कार. आज एकवीस ऑगस्ट गुरुवार. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या दैनंदिन सामाजिक संदेशासह नित्यनियमाने सुरू असणाऱ्या ज्या दैनंदिन सायकल राईड आहेत त्या राईडच्या दरम्यान आज पलूस, आंधळी आणि त्यानंतर सध्या मी ज्या ठिकाणी आमच्या आदरणीय मार्गदर्शक मारुती शिरतोडे सर यांच्यासोबत या ठिकाणी पोचलेलो आहे ते ठिकाण असं एक आगळं वेगळं ठिकाण की जे आपण केवळ काही कल्पनाच करू शकतो अशा प्रकारचं ठिकाण, अर्थातच वाझर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी माळावरती असणाऱ्या एका ठिकाणी मी या सायकल राईडच्या निमित्तानं पोचलेलो आहे. आणि खास बाब किंवा खास वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या ज्या संदेशासह ज्या राईड केल्या त्यातली एक थोडीशी आगळी वेगळी असणारी राईड आणि या राईडच्या निमित्तानं ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत त्या ठिकाणी ज्या एका आगळ्या वेगळ्या अशा व्यक्तीची भेट होते ती व्यक्ती म्हणजे संदीप महादेव शिरतोडे, राहणार वाझर, वय वर्ष आहे त्यांचं पंचेचाळीस आणि अगदी बालपणापासूनच शेतकरी कुटुंबामध्ये वाढलेली आणि अल्पभूधारक असणारी, शेतीवाडी भरपूर नाही, अगदी जेमतेम शेतीवाडी आणि छंद म्हणाला तर पशुधनाचा छंद म्हणजेच गाई म्हैसी अशा प्रकारचं जे काही पशुधन आहे त्यांचा सांभाळ करणं आणि आपला उदरनिर्वाह करणं या सगळ्या गोष्टी नित्यनियमाने सगळेच करत असतात. पण या ठिकाणी आल्यानंतर एक खास अशी बाब लक्षात आली आणि समजली की एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीवरती किती जीव लावू शकते आणि किती प्रेम करू शकते त्याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. हे आदरणीय संदीप भाऊ जे पशुधन त्यांनी आजपर्यंत सांभाळलं त्यामध्ये गाई म्हैशी शेळ्या वगैरे सगळ्या त्यांनी पशुधनांचा सांभाळ केला. आणि अशीच एक घटना अगदी देशी गाई म्हणतो आपण, गाई म्हणजे पवित्र असं जिला स्थान दिलं जातं त्या गाईचं त्यांनी सांभाळ केला होता. पण दुर्दैवानं म्हणू आपण तिचा ती मरण पावली आणि त्याचं नित्य नियमानं त्यांना आठवण ही येतच राहणार आहे. पण आठवण त्यांनी अशी साठवली की त्या जसं आपण एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपण वाढदिवस साजरा करतो, त्यांचा जल्लोष साजरा करतो, पण या संदीप भाऊनी मात्र त्या गायीच्या प्रित्यर्थ, त्या गायीच्या स्मरणार्थ, त्या गायीच्या प्रेमापोटी तिचं श्राद्ध घालायला सुरुवात केलं. आणि श्राद्धही केवळ घरगुती नाही तर त्या श्राद्धाला जवळजवळ दोनशे ते तीनशे लोक त्या श्राद्धासाठी येत असतात आणि त्या गायीबद्दल आणि ते एकूणच पशुधनाबद्दल त्यांचं जे प्रेम आहे ते यातून आपल्याला लक्षात येतं. असा एक आगळा वेगळा गायीसाठी आपला जीव लावणारा आणि एकूणातच या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मूळ येतं पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन, म्हणजेच या जीवसृष्टीतले जे काही नैसर्गिक संसाधनं आहेत त्यांचं संरक्षण, संवर्धन, त्यांच्या प्रती असलेली आपली सद्भावना आणि त्यांचा सांभाळ या सगळ्या गोष्टीचा विचार करता संदीप भाऊनी निश्चितच या गोष्टीची जपणूक या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं मला वाटतं ही जी आजची आमची भेट आहे ती अतिशय ग्रेट ग्रेट अशी भेट आहे. सध्या आम्ही त्यांच्या या गोट्यामध्येच आहोत आणि सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत त्यांचं हे काम चालू असतं. आणि अशा या व्यक्तीला भेटायला आल्यानंतर आमचे आदरणीय मार्गदर्शक मारुती शिरतोडे सर आणि त्याचबरोबर अंकुश जाधव भाऊ, आम्ही सम सगळे या ठिकाणी त्यांना भेटायला आलोय. खरं तर खूप अतिशय हळवी आणि एक चांगली प्रेरणा देणारी आणि खरंच एखाद्याबद्दल आपलं आपला एखादा सद्भाव आणि एखादी आपली असणारी जी काही एखाद्या गोष्टीबद्दलची असणारी जी ओढ असते ती कशी असते या संदर्भाचं एक उत्तम उदाहरण आहे. याबद्दल आम्हाला शिरतोडे सर आणि अर्थातच संदीप भाऊ खूप छान सांगतील, त्यांनी सांगावं असं मी जरा त्यांना विनंती करतो.
नमस्कार. आपण ज्या देशात राहतो तो भारत देश हा साडेसहा लाख खेडे असणारा देश आहे. खऱ्या अर्थानं या खेड्यात राहणारा सर्वसामान्य शेतमजूर, कष्टकरी, कामगार आणि शेतकरी हाच देशाचा तारण आहे, तारणहार आहे असं म्हटलं जातं. शेतकऱ्याला राजा ही संज्ञा आहे, कारण शेतीतून पिकवणारं अन्नधान्य, तो सांभाळणारा पशुधन वर्ग हा सगळा जर आपण पाहिला तर माणसाच्या आरोग्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे जर कोण मदत करत असेल तर तो असतो शेतकरी. आणि असाच आमच्या छोट्याशा खेड्यातला एक शेतकरी आहे संदीप महादेव शिरतोडे, वय वर्ष पंचेचाळीस, सर्वसामान्य एका रामोशी कुटुंबात जन्माला आलेलं हे पोरग लहानपणापासून आपल्या शेतीवर आणि आपल्या घरातल्या जनावरावर प्रेम करायला लागलं. अगदी लहान असताना त्यांनी एक देशी गाय खरेदी केली, ती साधारण वीस वर्षे सांभाळली. त्या गायीला जीव लावला, जनावरांना सगळ्या जीव लावला, परंतु दुर्दैवानं त्या गायीचा मृत्यू झाला. ती गाय आपल्यातनं गेली तरी त्या गायीची आठवण निरंतर स्वरूपात राहावी म्हणून या कुटुंबानं एक अनोखा निर्णय घेतला की दरवर्षी आपण गायीचा स्मृती दिन साजरा करायचा, गायीचं वर्षश्राद्ध घालायचं आणि तेही घरगुती कुटुंबात नाही तर आपल्या सगळ्या गावच्या लोकांना, पै पाहुण्यांना, आपल्या संबंधित अनेक शेतकऱ्यांना एकत्रित करायचं आणि गायीची आठवणींचा जागर करायचा. त्याप्रमाणे गेली तीन वर्ष झालं हा शेतकरी गायीचं वर्षश्राद्ध घालतो. कालच या गायीचा तिसरा स्मृती दिन झाला.
कामाच्या व्यापातनं यायला जमलं नाही म्हणून आम्ही आमचे मित्र Himmatrao Malame Sir आणि आमचे मार्गदर्शक अंकुश जाधव आज या शेतकऱ्याची भेट घ्यायला आलोय. आम्हाला खूप अभिमान वाटतो की असे शेतकरी असतील तर निश्चितपणानं या देशाच्या विकासामध्ये भर पडणारे असे अनेक शेतकऱ्यांना आदर्श मिळू शकतो. आपण म्हणतो शेतीतून सोनं पिकवणारा शेतकरी, परंतु त्याच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. कुठल्याही कृषी अधिकाऱ्यानं किंवा या शेतीशी संबंधित असणाऱ्या कुठल्याही अधिकाऱ्यानं गेली दोन वर्ष या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. वास्तविक पाहता अशा शेतकऱ्यांना प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं हे शासनाचं काम आहे. ते घडायला हवं, ते घडो अथवा न घडो, परंतु या खेड्यातला सर्वसामान्य माणूस अशा शेतकऱ्यांवर प्रेम करतो हेच खूप मोठी गोष्ट आहे. या शेतकऱ्याच्या सगळ्या कामाला, पशुधनाला, तो पिकवणाऱ्या शेतीला आणि त्याच्या कष्टाला आमचा सलाम.
मित्र हो, खूप एक छान आदर्श या निमित्तानं आज आपल्याला ऐकायला मिळाला, पाहायला मिळाला आणि संदीप भाऊचं खरंच जे काम आहे ते अतिशय एक प्रेरणा देणारं काम आहे आणि चांगल्या पद्धतीची वाटचाल त्यांची आहे. त्यांच्या कार्याला आम्हा सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. असंच आपण पर्यावरणाविषयी आणि त्याचबरोबर नैसर्गिक संसाधनाविषयी संरक्षण आणि संवर्धनाचं काम चालू ठेवूया, हाच आपला उज्ज्वल भविष्यकाळ असेल. त्यानिमित्तानं आमची भेट झाली आणि संदीप भाऊंनी खूप छान पद्धतीनं या ठिकाणी आपलं जे काही काम चालू ठेवलेलं आहे त्यांचं काम चालू राहू, त्यांना चांगल्या पद्धतीचं यश त्यांच्या जीवनामध्ये मिळत राहो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
फिरणे नाही तर असे सगळे उपक्रम आहेत.
हां, पर्यावरण.
पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा, संसाधनावर प्रेम करा, असा सगळा संदेश नदी, नाले, ओढे, ओहोळ सगळ्यांच्यावर प्रेम करणारा माणूस.
Pausing ride.
त्यामुळं मलमे सरांच्या कार्याला सुद्धा आमचा सलाम.
दीपकरावकडे सुद्धा बातमी द्या बरं का.
Thank you. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचे रक्षण या दैनंदिन सामाजिक संदेशासह आजची जी दैनंदिन राईड झाली ती अतिशय सुंदर अशी राईड झाली. त्याबद्दल यामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचंच मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. धन्यवाद. नमस्कार.